6 ऑगस्ट. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधानच. प्रत्येक मनुष्याची प्रवृत्ती भगवंताकडे जाण्याची असते, कारण त्यास आनंद हवा असतो आणि हा आनंद भगवंत रूपातच आहे. स्वानंद स्मरणाव्यतिरिक्त जे स्फुरण तोच विषय समजावा. ज्याने मनुष्य जास्त आनंदी होतो ती खरी सुधारणा होय. दारूचा आनंद हा दारूची धुंदी आहे तोपर्यंतच असतो. त्याचप्रमाणे विषयापासून होणारा आनंद तो विषय भोगीत असे तोपर्यंतच टिकतो. वास्तविक जो आनंद चिरकाल टिकून राहतो तोच खरा आनंद होय. जो दुसऱ्याचा आनंद बिघडवतो तो पाप करतो. आनंदाला जे मारक आहे ते न करणे म्हणजे वैराग्य व आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे त्याचे नाव विवेक होय. खरी आनंदी वृत्ती हीच दसरा दिवाळीची खूण आहे. हास्य हे आनंदाचे व्यक्त रूप आहे. ज्या आनंदातून दुःख निघत नाही तोच खरा आनंद व ज्या दुःखातून आनंद निघत नाही तेच खरे दुःख होय. विषयाचा आनंद परावलंबी असतो तर भगवंताचा आनंद निरुपाधिक असतो. कोणतीही वस्तू अस्तित्वात नसताना होणारा जो आनंद तेच परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे. थोडक्यात आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधानच होय. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे हे निश्चित. जगणे जर आनंददायक आहे तर मग आपल्याला दुःख का होते? वास्तविक आपण कशाकरिता काय करतो हेच विसरतो. म्हणजे मनुष्य जगतो आनंदासाठी पण करतो मात्र दुःख. मनुष्याला आनंदाशिवाय जगता येत नाही. पण सध्याचा आपला आनंद हा नुसत्या आशेचा आनंद आहे, तो काही खरा आनंद नाही. एखादा मरणोन्मुख रोगी ऑक्सिजन गॅसवर थोडा जास्त वेळ जगतो पण ते जगणे काही खरे नव्हे. त्याचप्रमाणे उद्या सुख मिळेल या आशेवर आपण जगतो पण ते सुख फार क्वचितच मिळते. बाळंत झाल्यावर स्त्रीला गरोदरपणाच्या कष्टाचा विसर पडून अपत्य दर्शनात आनंद होतो. त्याचप्रमाणे परमात्म्याच्या दर्शनाचा आनंद साधनांचे कष्ट विसरायला लावतो. त्या आनंदाची कल्पना आज आपल्याला येणार नाही. जे लोक देह विसरले त्यांनाच त्याची कल्पना येईल. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो.
घेणारा मी जेव्हा देणारा होईल त्याच वेळेस स्वतःला खरा आनंद होईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. प्रपंचामध्ये कसेही प्रसंग येऊ द्या, तुम्ही नामाला सोडू नका. जय श्रीराम.